काय भैया, याला टाइम दिला तर आत्यावा येणारच नाही. मला म्हणे आता 10 मिनिटात येणार आहे मी, 10 मिनिटात. जवळजवळ 20 मिनिटं झाले तर म्हणे 10 मिनिटं. याला ना घरातच जास्त.
काय का आली का?
म्हणे 10 मिनिटं, हे 10 मिनिटं आहे कम्प्लीट 20 ते 25 मिनिटं झाले.
अरे माझी बायको लय लक्ष ठेवते माझ्यावरती.
काय बायको बायको बायको,
तिला आहे ना पहिली गोष्ट बाहेर जाऊच दे ना. आला आज तिला काय झालं, तिला काय डाऊट आला काय ना, मला म्हणे
कसला डाव आता डाऊट येईल आपलं काय आहे एवढं.
अरे आपलं काही नाही आहे, पण बाय तुला
आता मी कधीतरी आली माझ्या माझ्या गावाला, मग
तुला बाई माणूस पाहिलं ना तर खाली अरे ते दड उभे राहत आहे ना, बस खाली.
बसायचं.
हा बस
मी घरीच येणार होते, पण मग तुम्ही म्हणे नको इकडं वावराकडे भेट.
हे बस हे. अरे घरी
म्हटलं चल घरी दोन शब्द बोलून घेऊ तुझ्याशी म्हटलं.
घरी जर आले ना, घरी जर आले ना तिनं जर पाहिलं ना बाबा, अरे अरे तर मग रामायणच, रामायण नाही महाभारत, डायरेक्ट पानिपतचं तिसरं युद्ध.
हा अरे अच्छा,
हा
हा का रामायण का? इथं काय करू राहिले तुम्ही? कोण आहे ही?
अरे ते नाही, मैत्रीण मैत्रीण.
कोणती मैत्रीण तुमची?
आणि आम्ही शाळेत होतो, आम्ही दोघं एका शाळेत होतो.
इतक्या दिवस नव्हती ना, आता कुठून मैत्रीण आली? हा का?
हो ती आली.
मी ऐकलं ना सगळं, काय बोलत होते ऐकलं मी.
हा काय बोललोच नाही ना.
अहो अहो किती खोटं बोलता, मी ऐकलं आता काय बोलत होती ती तुमच्याशी.
आताच बसलोच नाही अजून 2 मिनिटं झाली.
नाही नाही काय नाही, कुठं काय बोललो, काय बोललोच नाही अजून. आता 2 मिनिट पण नाही झाले.
अग नाही ना.
म्हणूनच घरातून लवकर आले का तुम्ही?
अरे
हे बाबा काय तुझ्या मागे मागेच आहे का काय असं लगेच?
बापरे,
नाही, मागे नाही, तिला आहे ना थोडंसं आहे ना, तिला काय म्हणजे 2-1 महिन्यापासून तिला असं डाऊट आला माझ्यावरती.
कोण आहे ग बाई तू?
मी ह्याच गावातली बाई, माझं माहेर हेच आहे.
मी बायको आहे त्यांची, तू कशाला आली इथं?
मग असेल ना बायको, मी कुठं म्हणतीये.
मग तू कस काय आली इथं?
मी मैत्रीण आहे त्याची, आली गावात, माझ्या बापाचं वावर इकडेच आहे.
अगं शाळेतली मैत्रिणी चक्कर मारायला आली होती, चिकूचं बाग आहे त्यांचं इथं.
मग
तुम्हाला कळतं का काही? तुम्ही घरात सोडून पोरं बाहेर सोडून इथे येऊन बसले काय?
ए देवा, काय तमाशा आहे बाई ह्या बाईचा.
अगं भेटायला आलतो फक्त.
कशाला भेटायला आले होते? काय काम धंदे, नोकरीला जातो म्हणून हिला भेटायला येता का तुम्ही?
बाबा हीच तोंडी का काय? माझ्या दुसऱ्या बाबाने तर माझा नवरा मला सोडून जाईल घरी.
कस काय सोडून जाईल?
अगं तसं काही नाही,
मग आता माझा नवरा मला म्हणशील हे काय चालू आहे या बाईचं तोंड.
तू कशाला इथे येऊन बसली मग?
तसं काय.
अगं बाई बसली म्हणजे माझ्या बापाचं वावर ते तिथे.
थांब, मी आता बघतेच आता यांच्या. तुम्ही घरी या, मी बघते तुमच्याकडं.
अगं तू ऐकून तर घे.
नाही नाही बघ, तुम्ही या घरी, मी बघते.
हे काय बाबा, अगं बाई तू काय चावळतीन काय बोलतीये?
अरे तू इकडे.
नाही नाही नाही, तुम्ही या घरी, मी बघते आज तुमच्याकडं.
बरं हा जाय, येतो जाय.
अरे काय
घरी चला.
काय
अगं
नाही चला घरी,
तमाशा आहे का
2 मिनिटं बोल दे.
घरी चला.
बाई? तू चांगली शिकेल सवरेल बाई दिसते मला तर.
ए तू जाय चल,
ए
अगं
तुझा नवरा सांभाळ.
माझा नवरा मी सांभाळलेलाच आहे, तोंडवर नको करू लई, माझ्या नवऱ्याचं काढू नको. माझा नवरा आला ना तर तुझे
हा तू चप्पल तर घालून यायचं.
घरी चला,
हा
हे नाही राहणार.
घरी चला.
तू चप्पल तर घालून यायचं कमीत कमी.
ते मला नका सांगू चप्पल घालून नको घालू, मी पाहिल ते मी काय करायचं. घरी चला.
बरं एक फोन करीन मी तुला नंतर भेटत.
काय अरे पण हे काय तमाशा आहे बाबा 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 बाबा.
आपण आता काय करते तिला ते कोणी तिच्या डोक्यात काय भरवलं ना, नाही ते अशी नव्हती ती.
हा अशी नव्हती म्हणे, सगळं दिसतंय मला डोळ्याने.
काय?
बाई गावात कधी कोणी माझा असं अपमान नाही केला किंवा असं कोणी पाहिलं ना, आम्ही किती वेळा बसतो
हा
अगं आम्ही
उठतो बोलतो तरी कोणाचं टाप.
यायचंच कशाला मग आपलं घरदार सोडून आपला संसार पावा ना.
एका वर्गात होतो ना यार, तुला समजत नाही का?
मी माझा संसार सांभाळूनच आलेली आहे.
हा
हा तुझ्यासारख्या अशी नवऱ्याच्या माग माग नाही हिंडत. पागलच बाई दिसते तुझी बाई.
तू इकडे जवळ ये जरा, जवळ ये.
नाही नाही तुम्ही घरी चला, काही गरज नाही, चला घरी तुम्ही.
आता जवळ ते ये. ए, काय बाई आहे बाबा.
कठीण आहे बाबा तुझं, कसा संसार आहे काय माहिती.
बरं बरं ठीक आहे, अरे भेटू आपण नंतर, जाऊ दे मरू दे. ए, तुला काही अक्कल आहे का नाही हो?
काय तमाशा बाई, काय बाया आहे
हा
बरोबर आहे ना, तिला तिच्या जवळ जाऊन बसले इथं.
बाई, कशा असेल तर असो.
अरे बसले म्हणजे भेटू बी नको का?
किती दिवस चालणार आहे? हा रोज रोज नाही नाही हे काय गोड नसेल लागत ना संसार, मला फारकत देऊन टाका, मला नाही राहायचं, मी माझ्या बापाला बोलून घेते.
अरे तू सगळ्याच नाही, कोणती बाई भेटली तिच्या संशय घेते का म्हणजे? अरे पण तू पण फारकत कशासाठी?
नाही नाही मला फारकत देऊन टाका, मी माझ्या बापाला बोलून.
अरे पण आम्ही काय करत होतो?
मला सगळं दिसलं, मी ऐकलं सगळं तुम्ही काय बोलत होते.
अगं मी तिच्या गळ्यात पडेल होतो.
नाही मला सगळं दिसलं, मी ऐकलं ना काय बोलत होते तुम्ही.
अरे काय बोलत होतो?
नाही मला फारकत पाहिजे, मला फारकत नाही, मला फारकत पाहिजे, मला नाही राहायचं, मला नाही संसार करायचा तुमच्यासोबत, नाही करायचं मला संसार तुमच्यासोबत, मला फारकत पाहिजे.
अरे पण फारकत एवढ्या गोष्टीसाठी? अगं सोनं सोने तू सोन देणार आहे, देणार ते राय तू जरा. अरे संसार, अरे पण मी केलं काय तिला?
नाही नाही मी आता सगळं ऐकलं कानाने, ते काय खोटं होतं का मग?
अरे पण ऐकायला काहीच बोललो नाही मी, फक्त एवढंच म्हणलो की तू लय दिवसापासून भेटली नाही.
नाही नाही मला फारकत पाहिजे, मी माझ्या आईबापाला बोलून घेते, भावाला बोलून घेते, मला फारकत पाहिजे.
अरे रे फारकत घेणं सोपं नाही रे, फारकत घेणं सोपं नाही.
नाही नाही
मजाक चालली काय?
आता मला फारकत पाहिजे, मी माझ्या भावाला फोन करते, त्याला बोलून घेते, मला जाते.
अरे अरे बावळट पण थांब. अरे अरे इथली ते मिटवणार काय बावळटपणा करते?
नाही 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 मला नाही मिटवायचं, मी रोज पाहते, मी मला कळतं डोळ्याने.
अगं नाही भेटणार आता इथून पुढं, अगं इथून पुढे नाही भेटणार.
नाही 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 तुम्ही घरी चला, मी माझ्या भावाला बोलून घेते, चला घरी.
अरे
आई
अगं कसं काय आलीस ग?
काय नाही बाई आली. कशी आहे तू?
अगं बरं झालं. अगं छान आहे. अगं जावाई कुठे? एकटीच आली बाई.
त्या जावाला तुझ्या डोक्यावर घेऊन नाच बाई,
अगं झालं काय पण?
त्याचं लफड आहे दुसऱ्या बाई सोबत.
अगं काय बोलती, मला एवढा चांगला जावाई आणि तू असं काय नाव घेती? अगं तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल.
नाही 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 आता मला नाही राहायचं तिथं, मी आली बाई बॅग बिग घेऊन.
अगं काय भावला बाहुलींचा खेळ आहे का, मला नाही राहायचं तिथं.
नाही राहायचं मला, नाही राहायचं, मी रोज रोज पाहते त्यांचं, रोज चाललंय, मला नाही राहायचं.
हा बरं तू बस बस जरा, मला नीट सांग काय झालं ते. हा बस बस बस. हा. काय झालं?
रोज त्या बाईला भेटायला जातो, रोज बाईला त्या भेटायला जातो, मला नाही राहायचं तिथं आता.
अगं पण कोणती बाई आहे?
काय संसार त्याने काय खेळ मांडला काय?
अगं पण त्यांचं काही काम असल तिथं.
नाही नाही मी पाहिलं, माझ्या डोळ्यांनी पाहिलं त्यांना.
अगं पण दरवेळेस डोळ्याने दिसतं ते खरं नसतं.
नाही आई तस नाही, त्यांचं खरंच आहे लफड आहे त्यांचं त्या बाईसोबत, मी तिच्याशी बोलले पण.
अगं आज थांब, आपण काय करू, त्यांना येऊ दे त्यांना, आपण बोलू त्यांच्याशी.
नाही, मला नाही राहायचं, मला राहायचंच नाही आई.
अगं थांब, आपण बघू. हा,
नाही, नको. एक तुम्ही असं करून दिलं, माझं वाटोळ करून दिलं, ठेवलं सगळं.
अगं नाही ग, जावे बापू एकदम चांगले आहे.
रोज फोनवर बोलतो, रोज फोनवर बोलतो, नको कामाचं नाव सांगतो, कामाचं कामाला चाललो आणि त्या बाईला भेटायला जातो.
मला तर नाही वाटत बाई असं काय करते. अगं मग तिथं कामाचं काम असल. अगं मग रडते कशाला? अगं थांब जरा, असं जगात कोणताच विषय नाही का त्याच्यावर हे नाही.
मला नाही राहायचं, मला फारकत घ्यायची.
आणि एवढूशी विषयावर लगेच फारकत होय. हा, अगं रडू नको गप्प, मी आहे ना, आपण बोलू त्यांच्याशी. हा चल तू आज चल.
नाही नाही, मला नाही राहायचं.
हा बॅग ठेव, जेवण घे. तू काही खाल्लं का नाही?
नाही, मी आले आता निघून, बॅग बॅग भरून आली. मी आता इथंच राहणार आहे, मी नाही जाणार त्याच्याकडं.
बरं असू दे, बघू आपण काय ते. हा हा, रडू नको गप्प. अगं असं येणारच. हा रडत नको जाऊ गप्प. हा अगं मी काय म्हणते, त्यांचं काय ऑफिसचं काम असेल तर
नाही ग, रोज कामाचं नाव सांगून त्या बाईला भेटायला जातो तो. आता मी नाही राहणार तिथं. मी आली, बॅग बिग भरून आली, सगळं घेऊन आली मी. मला नाही राहायचं तिथं.
आपण बघू. हा आपण बोलू ग. असं प्रत्येक लगेच असं तडकाफडकी निर्णय घेऊन मोकळं नसतं व्हायचं. हा बघते मी, बोलते त्यांच्याशी. हा
हं?
चपला काढ इकडे. तुला आकलीच वागायचीच आकली आहे ना भाऊ.
दादा, माझी काय चूक नाही दादा, काय आता?
हा येते बरीच आहे का घरात कोणी?
हा जा बापू, या की.
<laughs>
बस बस, मी चटई आणते. सोने, अगं सोने, हा बाहेर ये बघ, जावई बापू आले बघ तुझी सासरे आले.
असू दे, असू दे ना, असू दे ना.
आओ बस की बस.
<laughs>
मामी किती वाजता आली ती?
हा अहो आताच आले आणि रडत बसली बघा कधीपासून.
केव्हा आली?
ये बाबा बाबा,
सोने ये बरं बाहेर, बघ काय काय त्यांचं.
तो काय मारली बिरली काय?
नाही ना, कुठं मारलं तिला?
हा बघ, बस बरं सोनी, तू असं आहे ना, बोलून विषय हे करायचे.
मग ती हरवून राहिली म्हणते.
तू लगेच तू बस.
हे कशाला आले?
बरं मी काय येईन बाई, ही काय रुसून आली सोनी?
झालं काय या दोघांचं?
काय सोनी काय रुसून आली तू?
मला नाही राहायचं.
का पण नाही राहायचं?
नाही राहायचं मला.
अहो आली ना तेव्हापासून तेच म्हणते, मला राहायचं नाही, मला राहायचं नाही. कोणत्या बाई बरोबर त्यांना तिनं पाहिलं. आता मी तिला लई समजावलं. आता काय काम पण असतं ना, आता बायकांशी बोललं म्हणजे काय लगेच लपडत असतं होय.
मग आता काय मारतं बाय ना आमच्या
आता काही कामावरची बाई असल, काय तिच्याशी बोलत असल मग.
दहा ते किरकोळ काय करू.
हा मग तिचं तेच तिनं मनात धरलं.
बरं येईन बाई, तुम्ही विचार करा.
हा
यांच्या लग्नाला आता झाला 1.5 महिना झाला का नाही?
हा
तुम्ही काय म्हणले, आम्हाला काय ऐपत नाही, लग्न करायचं पण ऐपत नाही. सगळा खर्च आम्ही उचलला का नाही?
हो.
हा माझं जर पोराचा खर्चच फिटला नाही तर तुमची पोर लगेच निघून आली, याला कुठं अर्थ आहे का?
रोज रोज त्याच त्या बाईला भेटता. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं त्यांना.
असं काय कामाचं भेटलं असं?
कामाचं नाव सांगून त्या बाईला भेटायला जायचं. मग मी कशाला राहू? मला नाही राहायचं, मला फारकत घ्यायची.
दादा काजल आली होती, येईल होती का आला मग तिचं नाही आपल्या वावराशीच रे वावर आहे.
हं. हं. हा.
मग नेमकं ती 2च मिनिटं झाले होते, ती आली ल ही पाठी म्हणलं पाठ लागायच होते.
अरे का तुला तर बायको करून दिली ना. हं? आता कसं नवरा बायको सुखात राहायचं का तुला हे सांगायला लागत आहे? हं? तसं हिंडत होतो बाबा मारी तुला हळद लावली, बायको करून दिली ना, मग आता तो नीट वागायचं, जख मारायची ना. हं?
पण मग नसताच काही नाही ना आमच्यामध्ये.
तसं नाही काय, पण मग जे बायच्या पोटात लगेच बोट होतो ना.
अगं मी तुला म्हटलं ना माझा जावई लई चांगलं आहे. अगं तसं काय नसल, तू ऐक.
अगं असंच आहे आई, असंच आहे.
नाही बरं इथून पुढं नाही भेटणार तिला मी.
हे बा ऐक, मी काय म्हणते, हे बा जावई, त्या बाईला ना तुम्ही परत भेटू नका.
हा भेटणार नाही बिलकुल.
हा, आणि जर परत तुला सापडले ना, हा, मग तू बॅग भरून ये, मग आपण पुढचं पाहू. आता आहे ना तू जा बरं. हा, आणि
ये बाय,
नाही ते सुधर
पाहुणा बसा, मी स्वयंपाक करते.
ये बाय, सोनं पिवळे आपल्या घरात 1.5 महिन्यातून ना पोर आहे ना बाहेर कामाला पाठवली नाही. स्वतः मी हमाली करायला जातो, खरे खोटे जातो का नाही? ही डबा करून ते हमाली करायला जातो.
नाही, आता सुधारणार असेल तर मी येईल, नाही तर मी नाही येणार.
अगं हो मग मी तुला तेच म्हणते, जावे आता ते.
मग आम्ही मी आहे ना आता ना एखादी बाई अशी समोर जरी येऊन उभे राहिले ना तरी मी असं करून घेत जाईल, तरी असं करून घेत जाईल.
येईन बाई खानदानी पोरे मा तसं काय तसं नाही.
हम्म.
शाळामध्ये जाताना एवढं पुरेक एका पुरेक त्यांना वर पाहिलं नाही, खाली चपला पाहायचा वर नाही पाहिलं कधी.
अजिबात कोणत्याच परिस्थितीत तोंडात पाहिलं नाही मी.
हा, त्याला कोणत्या चपला विचारायला आमक्या अमक्या पुढच्या चपला तो खुरावरून सांगा, तोंड बिगर तोंड पाहताना.
हा जाय बापू, जाऊ दे आता, तिच्या मनात आलंय ना, आता तुम्ही असं करा याच्या.
मग आम्ही मी इथून वर आहे ना कोणी पाहतच नव्हतो, इथून वर पाहायचो डायरेक्ट इथून खालीच, म्हणजे एवढा सज्जन होतो मी.
हा, अगं जाऊ दे आता, होता माणसांकडनं कधी कधी चुका, ह्यावेळेस समजून घे.
नाही पण तिच्या डोक्यात आहे ना काहीतरी कोणतरी फितूर घातलं बरं का, तिला विचारा बरं व्यवस्थित.
हा,
नाही, डोक्यात नाही काय घातलं, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं.
अरे बाई, त्यांचं काम असेल ग, त्यांची ओळख असेल जुनी ते.
नाही मैत्रीण आपलं शाळेतली मैत्रीण होती ती, वर्ग मैत्रीण होती.
आणि अगं काय बोललं म्हणजे लगेच काय त्यांचं असतं बाई, असं नाही वाईट म्हणत
येईन बाई.
ती बाई बी किती बोलली मला.
आणाय. अगं जाऊ दे, संसार तुला त्या बाईशीच करायचा आहे का ना यांच्याशी करायचा आहे?
अगं पण मग सोने तुला तिला बोलायची काय गरज होती, ती बिचारी पाहुणी होती आपल्या इथं, ती बा लागली रडायला.
अगं जाऊ दे. हा अगं ऐक, तू रडू नको. पण तू कशी सारखी सारखी रडत नका जाऊ, असं बायकांनी कसं ठणकावून राहायचं बघ. आता पुढच्या वेळेस मी सांगते बरं का, परत तुम्ही दिसला ना त्या बाई बरोबर का मीच माझ्या लेकीला घेऊन ये. हा आता परत आहे ना, हे बघ मी आहे ना आता स्वयंपाक करते, तुम्ही सगळे जेवा.
मग आम्ही बरं का इथून पुढं ना मी तिच्याशी फोनवर बोलत जाईल पाहिजे एखाद्या.
हा हा
काय गप आहे का तू गप, माही मी बोलतोय.
हा हा
येईन बाई, ही रडते का?
अहो रडती म्हणजे काय, आता कोणाला बी वाईटच वाटेल ना आपला नवरा दुसऱ्या बाईबरोबर उभा दिसल्यावर.
जाऊ दे मला येईन बाई, जाऊन द्या.
हा
आता बाय कुठं कमी राहिली का?
तेच ना, अगं रडायचं नाही, काही पण येऊ दे जीवनात, उभं राहायचं.
हा तुला मी सांगतो, खंबर खोटू नवरा काय राहत नाही. नवरा किती बलवान असतो तर बाई त्याच्यापेक्षा बलवान असती. दासीची राणी झाली, लक्ष्मीबाई झाली, जिजाऊ माता झाली, त्यांनी नाव कमावलं. तशी तू बाई तू नाव कमवून दाखव ना, तर नवऱ्याच्या काय मागं लागते? आणि हे जवळचे विचार नाही ना, परपंच फोटात येत.
हे बघ, संशय ना हा कधी पण वाईट असतो. आपण एका नाही पूर्ण पहिले शहानिशा करून घ्यायची आणि मग संशय घ्यायचा. का असं लगेचच आईकडे बॅग भरून नाही यायची. हा लक्षात ठेव.
आणि तुला इकडून पुढे जर शंका जर आली ना काही, माझ्या कानात सांगायचं मामाजी असं ना असं, तुला त्याचं मेडिकल करीन मी लगेच.
हा
मावर भरोसा आहे का नाही तुला? तुला त्याचं मेडिकल करीन लगेच. आणि जर त्याचं तो मेडिकल सापडलं, मिळाला ना हातून तो. हा आज आहे मिळाला तसं आहे मिळाला, तुला मी मा रागच नाही बेकार रे.
मी अजून दादाच्या पुढं नाही, दादा म्हणाल तसंच, दादा शब्दाच्या पुढंच नाही मी अजून.
हा.
नाही मग मी आता सुधारणार असेल तर मी येईल नांदायला, पण मग
नाही, असू द्या.
अगं सोने एकदा असं तिची तक्रार झाली ती माझ्या घरी शाळेतल्या कोणती पोरीची चप्पल चोरली तर चप्पल नव्हती म्हणून असा हाणला होता, असा हाणला होता कपार तुझं हिरोईन पिवळा केला होता. तेव्हापासून त्याच्या खुडी सगळ्या मोडून गेल्या.
बरं असू द्या, तुम्ही आता कसं करा, मी जेवण करते, तुम्ही जेवा आणि हिला वापस घेऊन.
नाही नाही मामी, नाही नाही, जेवण बिवण नका.
असं कुठं असतं का दादा?
नाही नाही
अहो तुम्ही दोघं आले एवढे, जेवल्याशिवाय मी पाठवत का तुम्हाला?
मामी ऐकून घ्या, मामी ऐकून बाई, वल्ली काठी दाबल्या दाबत असती. तुम्ही तुमच्या पुरला ठाणकाव, मी महापुराला ठाणकी. मी काय होतो, आपल्या सोयरे समज म्हणे सोनं भेटत भाऊ, सोयऱ्या भेटत चांगलं समज आहे आपल्या घराणा, तुमचा चांगला मा, पण यांच्यामुळे जर आपल्या घराला बाधा लागत असेल ना, तर मग यांचा आपण दोघांचा कार्यक्रम करून टाकू.
अहो नाही नाही, अहो आपण समजावून सांगू, लहान वय आहे त्यांचं, समजतील ते. हा
बरं का मामी, पण लय जीव लावते, लय लय प्रेम आहे तिचं माझ्यावरती. पण ते थोडं हा मला एक मिनिट सोडित नाही हो.
अहो लय ती राहते तरी का बघा ना, तिला लगेच गया असते आली का. अहो माहेरी आली का तिला तुमच्या सारखा विषय, मानवरा असा मायनवरा तसा, तुमच्यावर लय जीव आहे बरं का.
हं? हा नाही लय सोड अजिबात नाही.
पण जावई बापू, पण तुम्ही पण सुधरून राहा बरं का आता.
नाही नाही, आता मी म्हणजे माझं अर्थात नव्हतंच काही, पण मग आता ते कसं ते डोक्यात आलं ना, पण तुम्ही मानत्यानं नाही बोलायचं, मग आता तिथून पुढे विषय सोडून देईल मी.
हा बघा बर.
कोणाच बाईशी बोल नाही, कोणाच बाईशी बोल.
बाई तुला शेवट सुचना आहे, एवढं पुढे जर चुकलं ना, अच्छा तुला नवीन नवीन कोण देऊन.
नाही दादा, मला असंच लय भीती वाटते.
हा
मला लय मारते माहिती का? मला लय मारला आता मी, म्हणे तू मारला असेल पुरला.
तू लोकून आले किती ठास लागेल घरी माहिती का?
मग
लाकडं खाली ठास लागते शिवाय.
ये ये
हे अजून इकडं दुखू राहिलं अजून, खूप खूप याला दुखूच राहिलं इकडं.
इथे ठोक्या बसला होता ना तू काढ ना तवा.
हा, इकडं बसले का
हा?
पाय गो बघ, तू एवढा चांगला सासरा आहे, एवढा चांगला नवरा आहे.
मी पर मारलं
अगं लोकांचे नवरे बघ पिऊन पाहून पडला, आपल्याला असा सोन्यासारखा जावाय मिळालाय. हा आता आणि ना
फार फार का तिचं नको विषय.
काय दारू
हे बाय, हे नाव पण काढायचं नाही बरं का फारकत. आजकालच्या पोरा पोरींची ना ती फॅशन झाली बाई. आणि असं एकटं राहणं आहे ना काही चांगलं नसतं. कधी बी कुटुंबात राहावं, कुटुंब आपल्या कुटुंब साथ देतं. हा तसंच.
येईन बाई. समजा आता येणे हिच्याकून याच्याकून फारकत घेतली, उद्या तू दुसरा नवरा करणार, तो तसा निघाला, तिसरा केला, तिसरा तसा निघाला, किती नवरा बदलवशील, तुझ्या आईची किंमत कमी होऊन जाईल.
अगं बघ, आता तुझे पप्पा मला किती त्रास देत होते, मग मी गेली का लगेच माझ्या आईकडे निघून? नाही ना.
नाही.
तू बघते का नाही लहानपणापासून? मग अगं दोन आपल्या बायकांनी आहे ना थोडं सहन करावं बी लागतं, लगेचच नाही असं.
मग मी तिला अजून 5 बॉटल लावले नाही, मी लावित नाही, लई जीव लावितो.
हा असू दे, असा नवरा मिळायला भाग्य लागत बघ.
हा, आणि तिला कायम आईस्क्रीम आणतो ड्युटीवर नाही आता ना, तिला कायम आईस्क्रीम लावते.
हा होय हा, हवं तिला आवड आहे, ती लहानपणापासून डार्क आईस्क्रीम खाते.
हा, लय आईस्क्रीम, लय आईस्क्रीम.
हा
बरं तिला डायरेक्ट चोकोबार देतो, चोकोबार.
असं होय.
हो, डायरेक्ट काजू पिस्त्यावाला.
अगं बाय, बघ बाई, एवढं तुझे लाड करता आणि मग ते बारीक बारीक आपण आता विषय सगळ्यांनी सोडून द्या.
मग.
हा आणि जा तिला घेऊन जावं बघ. हा चल, हा चला,
बरं चला येईन बाई, द्या काढून चला.
हा चल बरं, जा बरं. हा हे बघ पोरी आहे ना.
ऐ गादाड्या, ती मोटरसायकल फिरून लावाय.
हा चल, पोरी आहे की नाही सासरी शोभून दिसता. पोरी बाळींनी फक्त आपल्या सणावाराला यावा आणि घरी यावा तेव्हा आईला बरं वाटतं बघ. नाही तर ना गावातले लोक आहे ना, नाव पोरीलाच नाव ठेवता बघ.
अगं बाई, आई बापाची किंमत लेकीच्या हातात राहते.
हा
जर लेक नाही सुईची वाकली तर आई बापाचे लोक तोंड थुकात आहेत.
हा चल, हे बघ जा.
चल चल, उचल तुझी बॅग, चल. नको येड्यावारी करू. हा तुझी बॅग होय.
पोरी एकदा लग्न झालं ना बेटा, थांब मी आणते बॅग. हा, चल तू चल, मी आणते बॅग, चल.
येऊ का येईन बाई?
हा थोडं लक्ष ठेवा पोरीकडं, सांभाळून घ्या, पोरगी लहान आहे आपली.
हा हा, फोन करत राहा कधी मध्ये. नाही नाही, मला फोन करा तुम्ही डायरेक्ट, मला फोन करीत जा खुशाली विचारायला.
हो.